Sanej Ayurvedic food supplement and medicine. हिंगोली शिवसेना उबाठा नेत्यांना सत्ताधारी आमदारांची भीती. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशावरून मंगळवारी शिवसेना भवन मुंबई इथं विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या अध्यक्षतेखाली मराठवाड्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. दिनांक पाच जून ते बारा जूनपर्यंत क्या हुआ तेरा वादा, शेतकऱ्यांचे जन आंदोलन, शेतकरी कर्जमुक्ती व विविध प्रश्नावर सरकारला जाब विचारण्यासाठी आंदोलन करण्याचे ठरले. यावेळी शिवसेना नेते विश्वनाथ नेरुळकर, चंद्रकांत खैरे, शिवसेना उपनेते बबनराव थोरात, विनोद घोसाळकर, हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर, आमदार कैलास पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. या बैठकीत हिंगोली जिल्ह्यातील पदाधिकारी उपस्थित राहिले. बैठकीत पाच जून रोजी तलाठी, ग्रामविकास अधिकारी, तहसीलदार यांना निवेदन देण्याचे ठरले. सहा व सात जून रोजी सत्ताधारी पक्षाचे आमदार, खासदार, मंत्री यांना पारंपरिक वाद्य वाजवत क्या हुआ तेरा वादाचं निवेदन देण्याचं ठरले. आठ, नऊ, दहा जून खासदार, आमदार, जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख यांच्या प्रत्येकी पाच गावात तीन दिवस गाव बैठका, क्या हुआ तेरा वादा या आंदोलनाचे गावात फलक लावणे. अकरा जून तालुका स्तरावर बैलगाडी ट्रॅक्टर मोर्चा तालुक्याच्या ठिकाणी काढण्याचे ठरले. बारा जून रोजी जिल्हास्तरीय चक्काजाम आंदोलन जिल्ह्याच्या ठिकाणी करण्याचे ठरले. आज आंदोलनाचा तिसरा दिवस झालाय, मात्र हिंगोली जिल्ह्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी मात्र ठरल्याप्रमाणे आंदोलन करताना दिसत नाहीत. पाच जून रोजी तलाठी, ग्रामविकास अधिकारी, तहसीलदार यांना निवेदन देण्याचं ठरले असताना हिंगोली जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी फक्त जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन सोपस्कार पार पाडले. तलाठी व ग्रामविकास अधिकारी, तहसीलदार निवेदन देण्यात आल्याचं दिसत नाही. सहा व सात जून रोजी सत्ताधारी पक्षाचे आमदार, खासदार, मंत्री यांना पारंपरिक वाद्य वाजवत क्या हुआ तेरा वादाचं निवेदन देण्याचं ठरले असताना हिंगोली जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी सात जून रोजी जिल्ह्यात सत्ता पक्षाचे तीन आमदार असताना फक्त हिंगोलीच्या भाजप आमदार तानाजी मुटकुळे यांना कार्यालयावर निवेदन देण्यात आले. यावेळी कोणतंही पारंपरिक वाद्य न वाजवता फक्त निवेदन देऊन चहा पीत हसत खेळत गप्पा मारून आले. वास्तविक सत्तेच्या आमदारांना जाब विचारताना विषयाचं गांभीर्य लक्षात असायला हवं होतं. विशेष म्हणजे कळमनुरी आणि वसमतचे आमदार जे की सत्तेत आहेत, बातमी लिहीपर्यंत त्यांच्याकडे उबाठा पदाधिकारी पारंपरिक वाद्य वाजवत निवेदन द्यायला गेलेच नाहीत. सत्तेच्या आमदारांना शिवसेना उबाठाचे पदाधिकारी भीत आहेत की काय, असा प्रश्न निर्माण होत आहे. एकीकडे पक्षाचे वरिष्ठ नेते पक्षात असलेली मरगळ झटकून सत्ता पक्षावर आंदोलनाच्या माध्यमातून अंकुश ठेवण्याचा प्रयत्न करत असताना हिंगोली शिवसेना उबाठा पदाधिकारी मात्र भीतीपोटी किंवा कंटाळा येत असल्यामुळं आंदोलनात वरिष्ठांना हवं तसं आंदोलन करताना दिसत नाही. तानाजी मुटकुळे यांना निवेदन देताना माजी खासदार शिवाजीराव माने, माजी आमदार संतोष टारफे, शिवसेना जिल्हाप्रमुख गोपू उर्फ विजय पाटील, जिल्हाप्रमुख संदेश देशमुख, उपजिल्हाप्रमुख गणेश शिंदे, उपजिल्हाप्रमुख उद्धवराव गायकवाड, विठ्ठलराव चौतमल, प्रवक्ते शंकरराव घुगे, जिल्हा उपसंघटक सोपान पाटील, उपजिल्हा संघटक विधानसभा प्रमुख परमेश्वर मांडगे, विधानसभा प्रमुख चंद्रकांत देशमुख, तालुका प्रमुख भानुदास जाधव, तालुका प्रमुख संतोष देवकर, तालुका आनंदराव जगताप, तालुका सखाराम उबाळे, अमोल काळे, तालुका सचिव उपतालुका प्रमुख पिंटू गुजर व तालुका प्रमुख शिवाजी कराळे, सर्कल प्रमुख शंकरराव भवर, सर्कल प्रमुख जगन्नाथ लठ्ठे, सर्कल प्रमुख, शाखा प्रमुख व सर्व पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते. Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.